उपवास म्हणजे आपल्याला तेलकट किंवा तुपकट खाणं नको वाटतं, पण साबुदाणा खिचडी बनवा, वडे बनवा किंवा काहीही थालपीठ बनवलं तरी सुद्धा तेलाचा किंवा तुपाचा वापर करावाच लागतो. पण आज आपण एकही थेंब तेल किंवा तूप काहीही न वापरता हे असे इतके मस्त मऊ लुसलुशीत upvasache fulke तयार करणार आहोत. जरी हा पदार्थ पोटभरीचा असेल तरी सुद्धा एकही थेंब तेल तूप काहीही न वापरता upvasache fulke आणि ही अशी चटपटीत चटणी कशी बनवायची हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी 1 कप इतके हे साबुदाणे घेतलेले आहेत. या साबुदाण्यांना आपल्याला भाजायचं आहे, पण त्यापूर्वी थोडंसं याला असं पाणी शिंपडून घ्यायचं की जेणेकरून साबुदाणे अगदी छान खमंग आतपर्यंत भाजले जातात आणि मग त्यापासून जे पीठ तयार होतं ते सुद्धा अगदी मस्त बारीक असं पीठ तयार होतं. त्यामुळे साबुदाण्याला नेहमी पाणी लावून मग हे असे चांगले साबुदाणा फुलेपर्यंत मस्त असा भाजून घ्यायचा आहे. बघा, रंग बदलला नाहीये पण साबुदाण्याचा प्रत्येक दाणा मस्त असा फुलला आहे. आता हे साबुदाणे एका भांड्यामध्ये काढून ठेवायचे आणि थोडंसं थंड होईपर्यंत वाट पाहायची, कारण गरम गरम साबुदाणा जर मिक्सरला फिरवला तर तो मिक्सरमध्ये चिकट होऊ शकतो आणि अगदी हवं तसं बारीक पीठ तयार करता येणार नाही. त्यामुळे अगदी पूर्ण थंड झालं की मग याचं आपल्याला बारीक असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. हे तयार केलेलं पीठ एका चाळणीने असं चाळून घ्यायचं की जेणेकरून जर काही यामध्ये साबुदाण्याचे मोठे कण जर शिल्लक राहिले असतील तर ते चाळण्यामुळे सगळे विलग होतात, त्यामुळे चाळून घेणे अत्यावश्यक आहे. त्यानंतर यामध्ये मोठ्या आकाराचे उकडून घेतलेले हे बटाटे घेतलेले आहेत आणि ते असे किसून घालायचे आहेत. मोठ्या आकाराचे घेतलेत म्हणून 2 घेतलेत, पण मध्यम असेल तर 3 घ्या. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. थोडीशी भाजलेल्या जिऱ्याची पूड घातलेली आहे. आवडत असल्यास मिरचीची भरड घातली तरीही चालेल, पण मी इथे चटणी बनवणार आहे त्यामुळे फक्त बारीक चिरलेली कोथिंबीरच यामध्ये घातली आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये चिली फ्लेक्स वगैरे सुद्धा घालू शकता. आता हे साबुदाण्याचं पीठ आणि उकडलेले बटाटा अगदी एकजीव आपल्याला करून घ्यायचा आहे. अगदी जर गरज वाटली तर मात्र यामध्ये तुम्ही थोडंफार पाणी घालू शकता, पण बटाट्यामध्ये ना बरंचसं मॉइश्चर असतं, त्यामध्येच हे साबुदाण्याचं पीठ चांगलं भिजलं जातं. पण अगदी गरज वाटली तर थोडंसं पाणी घेतलं तरीही चालेल, पण मऊसूत असं चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे, कारण जसं आपण हे ठेवतो तस तसं हे थोडंसं घट्टसर होत जातं. आपण हे थोडा वेळ बाजूला ठेवूया आणि या पराठ्यांसोबत किंवा फुलक्यांसोबत खाण्यासाठी चटणी बनवतोय. त्याकरता इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचे काप, मूठभर भाजलेले शेंगदाणे, त्यानंतर अर्धा चमचा जिरे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दही घातल्यामुळे चटणीला मस्त असं क्रीमी टेक्स्चर येतं आणि छान चवही येते. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असाल तर थोडीशी कोथिंबीर, चवीला थोडीशी साखर घालायची आहे आणि यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आंबट, गोड, तिखट अशी चटपटीत चवीची ही चटणी अतिशय छान लागते. थोडंसं यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि अगदी बारीक चटणी वाटून घ्यायची. इथे आपलं हे जे पीठ आहे ते सुद्धा चांगलं असं मुरलं आहे. जर अगदी घट्ट झालं असेल तर थोडंसं पाण्याचा हात लावून हे मळून घेतलं तरीही चालेल, पण अगदी 2-3 मिनिटांमध्ये फार काही असं घट्ट पीठ झालं नाहीये, त्यामुळे मी हे असंच घेतलेलं आहे. हातावर चांगली ही लाटी अशी गोल गोल चांगली फिरवून घ्यायची, म्हणजे पराठा लाटताना ना यामध्ये क्रॅक्स येत नाहीत. आणि थोडंसं साबुदाण्याचं पीठ मी घेतलेलं आहे आणि त्यामध्येच हे असं घोळवून घ्यायचं. आणि सुकं पीठ लावण्यासाठी तुम्ही साबुदाण्याचं किंवा शिंगाड्याचं पीठ वापरू शकता, पण मी इथे साबुदाण्याचं पीठच वापरलेलं आहे. आणि हवं तसं पातळ आपण ही पराठा किंवा याला फुलका म्हणू शकता, हा फुलका असा लाटून घेऊ शकता. बघा, सहज आपण जशी चपाती लाटतो अगदी तसंच हे लाटून होते. फार जोर लावायचा नाहीये, हलक्या हाताने मस्त असा हा फुलका हवा तसा पातळ आणि हवा तितका मोठा तुम्ही करू शकता. मी अगदी लहान लहान फुलके तयार करणार नाहीये, तर अगदी चपातीसारखे मोठे मोठेच करणार आहे. फार लहान लहान तुम्हाला जर करायचे असेल तर करू शकता, उलट पालट करून तुम्ही हा लाटू शकता. फार जास्त साबुदाण्याचं पीठ लावायचं नाहीये, कारण आपण जरा सुद्धा तेलाचा किंवा तुपाचा वापर करणार नाहीये, त्यामुळे साबुदाण्याचा हा पराठा अजिबात असा ना पिठूळ व्हायला नको, म्हणून मी कमीत कमी पिठाचा वापर करून हा चांगला असा हवा तसा पातळ लाटून घेतलेला आहे. बघा काय मस्त असा एकसारखा हा पराठा लाटून घेतलाय. जर कडा लाटताना चिरत असतील तर त्या थोड्याशा सारख्या करा किंवा मग एखाद्या डब्याच्या झाकणाने जरी गोल असा त्याला आकार दिला ना तरीही चालेल. हा असा मस्त पातळ आणि मोठा पराठा मी लाटून घेतलेला आहे. आता आपण हा शेकवून सुद्धा घेऊया. इथे मी तवा चांगला गरम केला आणि त्यावर हा पराठा घालून घेतलेला आहे. गॅसची आच सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी मोठीच ठेवायची आहे. मोठ्या आचेवरच हे पराठे शेकवून घ्यायचे. पहिली बाजू अगदी हलकेसे बुडबुडे आले की लगेच मी उलटवून घेतली. साधारण 30 ते 40 सेकंदानंतर लगेच पहिली बाजू उलटवून घ्यायची. आता दुसरी बाजू मात्र चांगली अशी शेकवून घ्यायची आहे. त्याला हलकेसे असे डाग पडले पाहिजेत इतकी ही दुसरी बाजू मात्र चांगली शेकवून घ्यायची. सगळ्या बाजूने फिरवून फिरवून हे पराठा मी चांगला असा शेकवून घेतला. बघा हलकेसे असे डाग यावर आलेले आहेत. आता हे उलटण्याने कडा चांगल्या शेकायला पाहिजेत म्हणून हे असं दाबून घेत आहे. बघा काय मस्त टम्म असा टुमटुमीत आपला हा पराठा फुगला आहे.
इतका छान होतो ना, एकही थेंब तेल तूप काहीही न लावता सुद्धा छान असे मऊ लुसलुशीत टम्म फुगलेले आपले हे पराठे बनवून तयार होतात. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं साजूक तूप किंवा शेंगदाणे तेल जरी यावर लावलं ना तरीही चालेल. बघा काय मस्त हा पराठा आपला बनवून तयार झालेला आहे. आता आपण हा असा काढून घेऊयात. आणखीन एक पराठा मी सोबतच इकडे हा पराठा शेकवायला ठेवला, त्यावेळेस दुसरा पराठा लाटून घेतलेला आहे, तो सुद्धा आपण याच पद्धतीने शेकवून घेणार आहेत. आपण नेहमी साबुदाणा खिचडी करतो किंवा साबुदाणा वडा करतो, त्यावेळेस बरंच तेल किंवा तूप खाल्ल्यामुळे ऍसिडिटी होते, जळजळ होते. पण या पद्धतीने हे जर तुम्ही पराठे केले तर मात्र पोटभरीचे पण होतात आणि ना अजिबात एकही थेंब तेल तूप न लावल्यामुळे हे पचायला सुद्धा चांगले आहेत. आता बघा हा दुसरा पराठा सुद्धा चांगला असा हलकेसे डाग येईपर्यंत शेकवून घेतला. बघा काय मस्त हा पराठा दिसतोय. नेहमी नेहमी तेच तेच पदार्थ खाण्यापेक्षा हे असे जरा थोडेसे काहीतरी वेगळे आणि अजिबात तेलकट तुपकट नसणारा हा पराठा आणि मी दाखवलेली ही चटणी नक्की या महाशिवरात्रीला करून पहा. कारण जर आपण महाशिवरात्रीला भगर खात नसतो त्यावेळी साबुदाणा आणि बटाट्यापासून काय करायचं असा जर प्रश्न तुम्हाला सुद्धा पडला असेल तर हा असा झटपट तयार होणारा साबुदाण्याचा पराठा आणि त्यासोबत चटणी नक्की तयार करून पहा. मी इथे थोडंसं केळीचं शिखरण आणि एक शेंगदाण्याचा लाडू सुद्धा यासोबत बनवलेला आहे आणि थोडीशी मस्त थंडगार अशी काकडी. आणि हा बघा काय मस्त मऊ लुसलुशीत आणि पातळ असा आपला हा पराठा बनवून तयार झालेला आहे. मी सहज बघा हाताने एका हाताने मोडतीये, इतका छान आपला हा मऊ लुसलुशीत पराठा तयार झाला आहे. तुम्ही सुद्धा हा असा पराठा नक्की तयार करा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया छानशा साध्या सोप्या अचूक रेसिपीसह. धन्यवाद.